नमस्कार. Baramati च्या इतिहासाची सुवर्णपाने उलगडताना एक महत्त्वाचं पान म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते म्हणजेच श्रीमंत बाबुजी नाईक. बाबुजी नाईकांचं नेतृत्व, कर्तृत्व, त्यांचा मुत्सद्दीपणा, पराक्रम यासोबतच त्यांनी peshve यांना विविध मोहिमांसाठी केलेला कर्ज पुरवठा यामुळे त्यांना इतिहासात मोलाचे स्थान आहे. त्यांच्या जीवनातील काही ठळक घडामोडींवर प्रकाश टाकण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न केलेला आहे, नक्की पहा.
नमस्कार मंडळी. महाराष्ट्र शासनानं अधिकृतरित्या महाराष्ट्राचं जे गीत महाराष्ट्र गीत म्हणून मान्यता दिलेलं आहे, कविवर्य राजा बढे यांचं गर्जा महाराष्ट्र माझा, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, भीमथडीच्या तट्टांना या यमुनेचे पाणी पाजा, गर्जा महाराष्ट्र माझा. आपल्याला काय वाटतं, या भीमथडीच्या तट्टांना यमुनेचं पाणी पाजणारी घोडी नीरा आणि भीमा या दोन नद्यांच्या संगमामधल्या या संपूर्ण परिसरामधून निश्चित केली होती. पण त्यासाठी आपल्याला माहिती करून घ्यायला थोडंसं इतिहासामध्ये जायला लागेल. इतिहासामध्ये जात असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या परिसरासाठी म्हणजे Baramati परिसरासाठी जी आहे ती ही आहे की बारामतीकरांचा या संपूर्ण 18व्या शतकाच्या इतिहासामधला प्रचंड योगदानाचा भाग. या योगदानाची सुरुवात होतेच ती श्रीमंत बाबुजी नाईक या मराठ्यांच्या इतिहासामध्ये अत्यंत उत्तम पद्धतीनं मानाचं पान मिळवलेल्या एका कर्तृत्ववान, श्रीमंत आणि अतिशय उत्तम अशा पद्धतीच्या एका योद्ध्याच्या सहकार्य आणि सहभागामुळं. श्रीमंत बाबुजी नाईक यांचं मूळ नाव विश्वनाथ सदाशिव जोशी असं होतं. विश्वनाथ सदाशिव जोशी यांचा जन्म सदाशिव केशव जोशी यांच्या पोटी 23 मे 1695 या दिवशी झाला होता. बाबुजी नाईकांचे वडील सदाशिव जोशी यांचे वडील म्हणजे बाबुजी नाईकांचे आजोबा यांची पेढी, सावकारीची पेढी काशी या क्षेत्री त्या ठिकाणी होती. सावकारीचा आपला व्यवसाय उत्तम पद्धतीनं ते तिथे सांभाळत होते. पण शिवछत्रपतींच्या नंतर संभाजी महाराजांच्या आणि नंतर राजाराम महाराजांच्या काळामध्ये मराठ्यांच्या राज्याला आलेलं स्थैर्य, ऐश्वर्य यांचा विचार करून सदाशिव केशव जोशी यांनी आपली सावकारीची पेढी सातारा इथं चालू केली. त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये 1700 सालानंतर म्हणजे साधारणपणानं राजाराम महाराजांच्या निधनानंतर ताराराणी महाराज ह्या छत्रपती म्हणून संपूर्ण मराठ्यांच्या कालखंडामध्ये अत्यंत दैदिप्यमान कारकीर्द गाजवणाऱ्या या महाराणीनं स्वतःच्या हातामध्ये सूत्र घेतलेली होती. पण राज्याची घडी वसवत असताना, ती घडी पुनर्स्थापित करत असताना अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे अर्थकारण. या अर्थकारणाच्या गरजेपोटी शाहू महाराजांना जे लोक मदत करत होते साताऱ्यामध्ये, त्यातल्या बऱ्याच लोकांमध्ये अनेक लोक हे श्रीमंत होते, सावकार होते आणि त्यामध्ये आपल्या बाबूजी नाईकांचे वडील होते सदाशिव केशव जोशी. सदाशिव केशव जोशी हे शाहू महाराजांना मदत करत असल्यामुळं अर्थातच श्रीमंत बाबूजी नाईकांचं बालपण सुद्धा साताऱ्यामध्ये जात होतं. तेही तिथल्या घडामोडी बघत होते आणि त्यांच्यावरही या घडामोडींचा परिणाम होत होता. स्वतःची पिढी सांभाळण्याच्या संस्काराबरोबरच हातामध्ये उत्तम पद्धतीचं शस्त्र धरून सर्व शस्त्रांमध्ये पारंगत होणारा हा माणूस पुढे जाऊन इतिहासामध्ये स्वतःच एक स्थान निर्माण करून गेला. आणि ती पायाभरणी म्हणजे या बाळाजी विश्वनाथांनी आपल्या स्वतःच्या चारही मुलांची साहुकार किंवा सावकार असलेल्या कुटुंबियांमध्ये केलेली लग्नाची नातेसंबंध. त्यातला एक नातेसंबंध हा श्रीमंत बाबूजी नाईकांचे बंधू आबाजी पंत यांच्याबरोबर असलेला बाळाजी विश्वनाथांच्या कन्या भिवबाई यांचा होता. तर दुसरा होता अनुबाईंचा इचलकरंजीच्या घोरपडे घराण्याबरोबर. आणि इथं पेशव्यांचे आणि श्रीमंत बाबुजी नाईक यांचे नातेसंबंध निर्माण झाले. जे पुढे जाऊन श्रीमंत बाबुजी नाईक बारामतीकर झाले, त्याचं व्याही एकमेकांचं असण्याचं नातं हे इथं आहे. पण एप्रिल 1720 मध्ये साधारणपणानं थोरल्या बाळाजी विश्वनाथांचं निधन झालं आणि peshve पदाची माळ कोणाच्या गळ्यात घालावी, कोणाला या peshve पदाचा बहुमान द्यावा, हा वाद किंवा हा प्रसंग निर्माण झाल्यानंतर थोरल्या शाहूंनी 20 वर्षांच्या bajirao बल्लाळ म्हणजे थोरल्या बाजीरावांच्या गळ्यात ही कर्तृत्ववान होऊ शकणाऱ्या peshve पदाची माळ त्या ठिकाणी घातली. आणि बाबुजी नाईक हे स्वतः सावकाराबरोबर शस्त्रविद्येमध्ये निपुणही होते. बाबुजी नाईकांच्या सहभागामुळं, शाहू छत्रपतींच्या असलेल्या त्यांच्याकडे असलेल्या वजनामुळं आणि पेशव्यांशी असलेल्या त्यांच्या संबंधामुळं त्यांचं जे मूळ नाव आहे सदाशिव केशव जोशी, या नावाला किंवा या नावानं त्यांना कुणीही न बोलवता आदरानं बाबूजी असं लोकांनी बोलवायला सुरुवात केली आणि इथं त्यांचं खऱ्या अर्थानं नाव हे बाबूजी असं झालं. बाळाजी विश्वनाथांच्या मृत्यूनंतर त्या रिक्त जागेवरती पंतप्रधान पेशवा म्हणून कोणाची नियुक्ती करावी हा एक यक्ष प्रश्न, एक मोठा प्रश्न छत्रपती शाहू महाराजांच्या समोर होता आणि थोरल्या बाजीरावांची पंतप्रधानपदी नियुक्ती झाली. पंतप्रधानपदी नियुक्ती झाल्यानंतर अनेक मोहिमा थोरल्या बाजीरावांनी त्या ठिकाणी काढल्या. साधारण 1727 मध्ये बाजीरावांनी मराठ्यांचे वकील म्हणून श्रीमंत बाबुजी नाईकांची निजामाच्या दरबारामध्ये नेमणूक केली. 1727 मध्ये तिथं काम करत असताना त्यांनी मराठे, रजपूत, मोघल यांच्यामधल्या परस्पर संबंधांचा उत्कृष्टपणानं अभ्यास केला. त्या अभ्यासाच्या बळावरती राजकारणाची दिशा कशी असायला पाहिजे, कशी नसायला पाहिजे याचा उत्तम अभ्यास त्यांचा झाला. बाजीरावांनी पुढच्या काही काळामध्ये 1733 मध्ये त्यांना परत एकदा पुण्याला बोलवून पुण्यातल्या 3 पेठांची चौधरकी श्रीमंत बाबुजी नाईकांना दिली. ह्या जबाबदारीबरोबरच बाबुजी नाईकांनी आपल्या सैन्यामधल्या इतर जबाबदाऱ्या ह्या अत्यंत उत्तम पद्धतीनं पेलून धरण्याचा शिरस्ता हा चालूच ठेवला. रावेरखेडी इथं थोरल्या बाजीरावांचं निधन झालं. अंत्यकर्म करण्यासाठी स्वतः श्रीमंत babuji naik आणि peshve कुटुंबातील काही सहकारी हे त्या ठिकाणी रावेरखेडीस जाऊन आले आणि पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झाला, पेशवेपदी कोणाची नियुक्ती करायची. थोरल्या बाजीरावांचे सुपुत्र नानासाहेब यांची नियुक्ती त्या ठिकाणी करावी असा एकदा सूर परत एकदा शाहू महाराजांच्या दरबारामध्ये निघायला लागला. यावेळेला पुन्हा एकदा babuji naik त्या ठिकाणी पेशवेपदी नियुक्ती स्वतःची करून घेण्यासाठी इच्छुक होते आणि बाकी सगळ्या गोष्टींचा विचार करता 1740 मध्ये नानासाहेबांची पुन्हा एकदा पंतप्रधान म्हणून कुटुंबामधल्या व्यक्तीची नेमणूक करण्यात आली आणि पेशवाईची वस्त्र नानासाहेबांना देण्यात आली. हीच गोष्ट श्रीमंत babuji naik आणि नानासाहेब यांच्यामधल्या पुढच्या काही वादांना सुद्धा कारणीभूत ठरली. peshve आणि श्रीमंत babuji naik यांच्यामध्ये असलेला संघर्ष होता, त्याला परत एकदा कुठेतरी एक संधी मिळते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. थोरल्या शाहूंच्या लक्षात ही गोष्ट आली आणि त्यांनी 1743 मध्ये श्रीमंत बाबुजी नाईकांना Baramati या महालासह आजूबाजूची 22 गावं वतन म्हणून दिली. या संपूर्ण परिसराची, महसुलाची आणि संपूर्ण सैनिकी अशा पद्धतीची व्यवस्था लावण्याचा एक अधिकार, एक जबाबदारी त्यांनी श्रीमंत बाबुजी नाईकांवरती दिली आणि खऱ्या अर्थानं babuji naik हे बारामतीकर झाले.